स्वर्गीय दादासाहेब_काळमेघ यांच्या सत्तावीसव्या पुण्यस्मरण महोत्सव निमित्त अंजनगाव सुर्जी तालुक्यातील वरुड खुर्द येथे नेत्रदीपक दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान शेकडोंनी स्वर्गीय दादासाहेब_काळमेघ यांना आदरांजली वाहिली. यावेळी अनेक आमंत्रित पदाधिकाऱ्यांनी दादासाहेब_काळमेघ यांच्या जीवनावर प्रकाश टाकला.
कृषी शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या परिस्पर्शाने यांचे आयुष्य उजळून निघाले ते भारदस्त व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय दादासाहेब_काळमेघ होय. बहुजन समाजाच्या कल्याणासाठी अहोरात्र झटणारे दादासाहेब_काळमेघ यांचे जीवनकार्य शब्दात सांगण्याचे झाले तर शब्द प्रपंच अपुरा पडेल. प्रतिकूल परिस्थितीत कमालीची सहनशीलता दाखवीत ज्ञानोपासक अशा दादासाहेबांनी बहुजनांचा आधारवड होत त्यांनी शून्यातून विश्व निर्माण करीत त्यांनी आपल्या कार्याचा विस्तार व प्रगती करीत अनोख्या कार्यप्रणालीचा परिचय करून देत त्यांनी सर्वांना आपलेसे केले. प्रचंड कार्याचा झपाटा, कुशाग्र बुद्धी आणि शिक्षण क्षेत्रातील अभ्यास या त्रिसूत्रीचा परिचय करून देत त्यांनी शिवपरिवारात सुद्धा अतुलनीय असे योगदान दिले. सोमवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय दादासाहेब_काळमेघ यांचा सत्तावीसवा पुण्यस्मरण दिन साजरा करण्यात आला. याच निमित्ताने लोकमहर्षी दादासाहेब_काळमेघ यांच्या सत्तावीसव्या स्मृतिदिनाच्या पूर्वसंध्येला पालखी दिंडीच्या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. amravati जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील वरुड खुर्द या दादासाहेब_काळमेघ यांच्या बालपणीच्या संघर्ष कर्मभूमीत त्यांच्या नावाने कार्यरत नागपूर येथील दंत महाविद्यालयाच्या ए प्लस नामांकनाचा पालखी दिंडी सोहळा म्हणजेच जणू काही डोळ्यांचे पारणे फेडणारा ठरला होता. या पालखी दिंडी सोहळ्याच्या क्षणी दादासाहेब यांच्या जीवन कार्याची व्याप्ती ही क्षितिजा पलीकडील होती अशी अनुभूती व प्रचिती यावेळी प्रत्येकाला आल्याचे चित्र दिसून आले. प्रसंगानुरूप ग्रामस्थांच्या मिरवणुकीचे नेतृत्व करीत यादरम्यान बाबुळगाव अकोला स्थित शिवाजी अभियांत्रिकी व तांत्रिकी महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी तसेच माजी विद्यार्थी संघाचे विद्यमान अध्यक्ष प्राध्यापक गजानन भारसाकडे यांनी आपल्या संबोधनातून स्वर्गीय दादासाहेब_काळमेघ यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला.
तरी त्यांनी घरच्या हालाकीच्या परिस्थितीमुळं या गावातील नातेवाईकांच्या आश्रयाने या ठिकाणी येऊन वास्तव्य केले आणि त्यांचं संपूर्ण बालशिक्षण या गावामध्ये संपन्न झालं. या गावामध्ये त्यांनी बालशिक्षण घेताना लहानपणीच परिश्रमही केले, कष्टही केले आणि त्यातून त्यांनी त्यांची शिक्षणाची पूर्तता केली. हे करत असताना या गावामधील थोर मोठ्यांचे सहकार्य त्यांना निश्चितच लाभलेलं आहे. आज आपण पाहतो आहे की या गुरुदेव प्रार्थना मंदिरामध्ये मी आपल्याशी संवाद साधत आहे. या गावाला ही जी परंपरा आहे, आध्यात्मिक परंपरा, ही त्या काळीही तेवढीच होती आणि आजही तेवढीच आहे.
असं या गावाचं वैशिष्ट्य आहे. मी बरेच वेळा या गावामध्ये विविध उपक्रमांच्या निमित्ताने येऊन जातो आणि मी या गावातली संस्कृती, या गावातली परंपरा, या गावातली शिकवण, या गावातल्या मुलांचं वळण, या गावातल्या महिला पुरुष यांची दैनंदिन दिनचर्या आणि अध्यात्माकडे त्यांचा असलेला कल यामुळे निश्चितच भारावून गेलेलो आहे आणि त्याची आज त्याचं वक्तव्य मी या ठिकाणी या दादासाहेबांच्या सत्तावीसाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने करीत आहोत. उद्या नागपूर आणि amravati इथं फार मोठे कार्यक्रम पुण्यस्मरण सोहळ्याचे संपन्न होत आहेत, परंतु दादासाहेबांचं प्राथमिक शिक्षण या ठिकाणी झालं असल्यामुळे आणि ही त्यांची कर्मभूमी असल्यामुळे या गावाला दादासाहेबांच्या जीवनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळं या गावाला आम्ही दादासाहेबांच्या नावाने एक स्पर्धा परीक्षा वाचनालयाचा सुद्धा उपक्रम चालू केलेला आहे. या गावामध्ये या निमित्तानं एक एकत्रित संकुल म्हणजे ते व्यायामशाळेचं, त्यानंतर स्पर्धा परीक्षेचं, आणि मी आता त्याच्यामध्ये एक गोष्ट त्याच्यामध्ये अजून मी टाकत आहे, ती गोष्ट अशी आहे की वारकरी संप्रदाय जो आहे गुरुदेव प्रार्थना मंदिराचा, याचा सुद्धा एक फार मोठा कक्ष, फार मोठा एक हॉल यांना सर्वांना वार्षिक कार्यक्रम घेण्यासाठी त्या संकुलामध्ये असावा अशी माझी मनोकामना आहे. स्वर्गीय दादासाहेब_काळमेघ स्मृती प्रतिष्ठान amravati यांना मी याबाबत विनंती केली आहे, त्यांनी ती मान्यही केली आहे आणि या मोठ्या व्यापामधून ते जे संकुल आहे ते निश्चितच या गावामध्ये उभं राहणार आहे आणि त्यासाठी शासनाचे सुद्धा आम्ही सहकार्य घेणार आहे. एक फार मोठी वास्तू या amravati जिल्ह्यातील या वरुड खुर्द या गावामध्ये निश्चितच उभारल्या जाईल आणि त्याच्यासाठी आम्ही बांधील आहोत, आम्ही प्रयत्न करू असं मी या प्रसंगी मनोगत व्यक्त करतो. आज या ठिकाणी ही पालखी मिरवणूक जे दादासाहेबांचा फोटो आणि आपण ग्रामगीतेची काढणार, त्याला अर्थ असा आहे की दादासाहेबांच्या नावाने स्मृती प्रतिष्ठानने त्यांनी आता या प्रगतीची सीमा सुद्धा गाठलेली आहे. मला सांगा अत्यंत आनंद होतोय संपूर्ण गावकऱ्यांना आणि आपल्याला की या स्वर्गीय दादासाहेब_काळमेघ दंत महाविद्यालय व रुग्णालय वानाडोंगरी नागपूर या महाविद्यालय समितीचा ए प्लस मानांकन मिळालेलं आहे.
दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळती अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त करीत प्रत्येक जण या मिरवणुकीत सहभागी झाले होते. संत गाडगेबाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या विचारधारेचा स्वीकार करीत त्यांनी वेळोवेळी समाजाचे प्रबोधन सुद्धा केले, हे मात्र विसरून चालणार नाही. कीर्तनकार, प्रवचनकार, प्रबोधनकार, अभंगकार म्हणूनही ते ख्यातनाम होते. अध्यात्म आणि विज्ञानाचे भाष्यकार म्हणूनही त्यांचा गौरव केला जातो.